खडकी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तीनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस एन डी पी एसचा ऑफेन्स रजिस्टर्ड होता, ज्यामध्ये रफली छत्तीस ग्रामचा छत्तीस हजार रुपयांचा गांजा हा हस्तगत होता. त्याच्या बॅक ट्रॅकिंगमध्ये आम्हाला एका ठिकाणी हायड्रोपोनिक गांजा उगवण्याची एक लॅब निष्पन्न झाली, ती उद्ध्वस्त करण्यात आली. त्याचे काही कनेक्शन्स आम्हाला मुंबईपर्यंत भेटले. मुंबईमध्ये एका फ्लॅटमध्ये रेड केली, तेथील एखादा एक आरोपी आम्ही अटक केला. त्या घरातून आम्हाला रफली two point eight one C आरचा विविध ड्रग्सचा मुद्देमाल हा निष्पन्न झाला, तिथे हस्तगत झाला. त्यानंतर एक स्वराज भोसले नामक आरोपीचं नाव निष्पन्न झालं, त्याला अटक करण्यात आलं, गोव्यातून त्याला अटक केलं आणि त्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालं की डार्क वेबचा वापर करून आणि क्रिप्टोकरन्सीचा वापर करून हे जे विविध ड्रग्स आहेत हे थायलंडवरून भूटान मार्गे आपल्याकडे आपल्यापर्यंत येत होते. इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्समध्ये याला कन्सील केलं जात होतं. इथे ड्रग्स आल्यानंतर पोर्टर ॲपचा वापर वापर करून हायपर लोकल लॉजिस्टिकल ॲप आहे ही, याचा वापर करून हे टी शर्ट्समध्ये कन्सील करून याला विविध कस्टमर्सपर्यंत पोहोचवण्याचे एक रॅकेट इथं आपण उद्ध्वस्त केलेलं आहे. यामध्ये टोटल मुद्देमाल three point four five C आरचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. पाच आरोपींना अटक केलेला आहे. पाच आरोपी आपल्याला पाहिजे आहेत, त्यापैकी तीन आरोपी फॉरेन नॅशनल आहेत, दोन आरोपी इंडियन नॅशनल आहेत. त्याबाबत ही तपास चालू आहे. पंचवीस वॉलेट्स, क्रिप्टो वॉलेट सध्या आपल्या निर् निगराणीवर आहेत आणि त्यांनाही सीज करण्याचं काम सध्या चालू आहे. त्याचबरोबर इतर जे कारवाई आपल्या महिन्याभरामध्ये झालेल्या आहेत त्यामध्ये वन पॉईंट वन करोडच्या इतर काही कारवाया झालेल्या आहेत.
विविध ड्रग्सचा मुद्देमाल हा निष्पन्न झाला, तिथे हस्तगत झाला.
त्यामध्ये टोटल आपल्याकडे मुद्देमाल या पूर्ण एका महिन्यामध्ये फोर पॉईंट फाईव्ह करोडपेक्षा जास्तचा मुद्देमाल आपण आतापर्यंत सीज केलेला आहे आणि विविध आरोपी अटक केले.
त्यानंतर एक स्वराज भोसले नामक आरोपीचं नाव निष्पन्न झालं, त्याला अटक करण्यात आलं, गोव्यातून त्याला अटक केलं आणि त्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालं की डार्क वेबचा वापर करून आणि क्रिप्टोकरन्सीचा वापर करून हे जे विविध ड्रग्स आहेत हे थायलंडवरून भूटान मार्गे आपल्याकडे आपल्यापर्यंत येत होते. इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्समध्ये याला कन्सील केलं जात होतं. इथे ड्रग्स आल्यानंतर पोर्टर ॲपचा वापर वापर करून हायपर लोकल लॉजिस्टिकल ॲप आहे ही, याचा वापर करून हे टी शर्ट्समध्ये कन्सील करून याला विविध कस्टमर्सपर्यंत पोहोचवण्याचे एक रॅकेट इथं आपण उद्ध्वस्त केलेलं आहे. यामध्ये टोटल मुद्देमाल three point four five C आरचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. पाच आरोपींना अटक केलेला आहे. पाच आरोपी आपल्याला पाहिजे आहेत, त्यापैकी तीन आरोपी फॉरेन नॅशनल आहेत, दोन आरोपी इंडियन नॅशनल आहेत. त्याबाबत ही तपास चालू आहे. पंचवीस वॉलेट्स, क्रिप्टो वॉलेट सध्या आपल्या निर् निगराणीवर आहेत आणि त्यांनाही सीज करण्याचं काम सध्या चालू आहे. त्याचबरोबर इतर जे कारवाई आपल्या महिन्याभरामध्ये झालेल्या आहेत त्यामध्ये वन पॉईंट वन करोडच्या इतर काही कारवाया झालेल्या आहेत. त्यामध्ये टोटल आपल्याकडे मुद्देमाल या पूर्ण एका महिन्यामध्ये फोर पॉईंट फाईव्ह करोडपेक्षा जास्तचा मुद्देमाल आपण आतापर्यंत सीज केलेला आहे आणि विविध आरोपी अटक केलेले आहेत.